तुम्हाला एकच गोष्ट मी सांगते, ते म्हणजे पावसाळ्यात काळजी घ्यायची ती एवढीच, त्यांचा निवारा चांगला आणि त्यांना खायला चांगलं. बाकी तुम्ही काहीही करू नका आणि स्पेशल अशी काही काळजी करू नका, त्यांना काहीच होत नाही. हे एवढं मी तुम्हाला सांगते, कारण की बाकीचं सर्व जे आहे ते सर्व असं बोलण्यापुरती आहे. पण ह्या दोनच गोष्टी मी तुम्हाला सांगते, एवढं केलं तर तुमच्या मेंढरांना काही शेळ्यांना सुद्धा काय होत नाही. तर आता काही यूट्यूबला बघा व्हिडिओ वगैरे येतात, उन्हाळ्यात वगैरे पण येतात. उन्हाळ्यात जेव्हा व्हिडिओ येतात तेव्हा बोलतात की कमी पैशामध्ये जर मेंढी पालन शेळी पालन करायचं असेल तर शेड वगैरे स्वस्त्यामध्ये अगदी बांधायचं. जसं बांबूंचे शेड बांधा, त्याच्यावर गवताचं छप्पर असं करा, त्याच्यावर कागद टाका आणि असे खूप सारे असे व्हिडिओ येत असतात. आणि परत तेच लोक पावसाळ्यात सुद्धा सांगतात की तुम्ही परत मेंढ्यांची किंवा शेळ्यांची अशी काळजी घ्या, तशी काळजी घ्या, मग भिजू नये, कागद वगैरे, हे सर्व खूप सारे असे व्हिडिओ करतात. म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा ते सांगतात की स्वस्त्यात आपला शेड बनला पाहिजे आणि त्याच्यासाठी असं असं बनवा आणि पावसाळ्यात ही ही काळजी घ्या. मग त्याच्यापेक्षाच आता आता आमचा हा पण हा शेड आहे. आमच्या शेडमध्ये उन्हाळा असो की पावसाळा असो, आमच्याकडे तर पावसाळा खूपच बेकार असतो, मग पावसाळा असो कुठलाही काय करा, आम्ही शेडमध्ये बदल करत नाही. कारण की सारखं सारखं तेच करण्यापेक्षा आपण एकदाच पैसे लावून एकदाच असं शेड केलं तर काय बिघडतंय. ह्याच्यात ना मेंढी आजारी पडत ना तुमची शेळी असू दे ती आजारी पडत, तिला कुठलाही त्रास होत नाही आणि काहीही प्रॉब्लेम येत नाही. प्रत्येक टायमाला उन्हाळा आला तर वेगळी मशागत करा शेडची, पावसाळा आला तर वेगळी मशागत करा शेडची, असं काहीही करायची गरज नाही. आणि जे आपण डेलीचं खायला घालतोय तेच घाला, मग ह्यांची काळजी वगैरे अशी सेपरेटली घ्यायची काहीही गरज नाहीये. आणि तसं जर बघायला गेलं तर बांबूंचं जे शेड आहे ते तर आमच्यासाठी तर म्हणजे असं काही अवघड गोष्ट नाहीये, खर्चच येणार नाही आपल्याला बांबूंचं जर आपण शेड बनवायचं बोललं तर. कारण की आपल्याकडे बांबू तर तसे पाहिजे तसे 10,000 पण खर्च येणार नाही आपल्याला. म्हणून काय होतंय की आपण जो बांबूचा विचार करतोय ते आता बांबू आमच्याकडे पाहिजे असेल, पण आमच्या इकडे वारा पाऊस जो आहे खूप आहे आणि वाऱ्यामुळे कुठलाच निसर्गात कुठलाच झाड हा सरळ तुम्हाला दिसणार नाहीये. कारण की काय होतंय की वाऱ्यामुळे ना पूर्ण वाकडे तिकडेच असे असतात. आणि बांबू सुद्धा जरी तुम्ही 100 जरी बांबू कापलात ना तर त्यातले 30च चांगले निघणार आहेत, 60 जे आहे ते वाकडे तिकडे निघतात. त्यामुळे आमच्या इकडे बांबू हा जास्त रेटच नाही. आता तुमच्या भागाकडे कसं आहे बांबूचा रेट माहीत नाही. आता टोमॅटोला वगैरे बघा 7 ते 8 फुटापर्यंत बांबू तुमच्याकडे 30 रुपयाला भेटतं आणि तेच जर आमच्याकडे बांबू घ्यायला गेलात तर 40 फुटाचा असू दे किंवा 50 फुटाचा असू दे, त्याचं 30 पर्यंत रेट असतं. आणि 30 समजा जर जास्तच गिचगिच केली तर 25ला सुद्धा देऊन मोकळे होतात. कारण की आपल्या इकडचे जे बांबू आहे ते वाकडे तिकडे असल्यामुळे त्याला जास्त रेट नाहीये. मग बांबूचा जर बांधायचा असेल तर एवढा खर्च करायची गरजच नाहीये.
पण प्रत्येक टायमाला आपण जसं ऋतू बदलतात त्या ऋतूंच्या बदलण्यानुसारच आपल्याला प्रत्येक टायमाला हा वेगळा खर्च करा, उन्हाळ्यात वेगळा करा, पावसाळ्यात वेगळा करा. मग हे सर्व करण्यापेक्षा वन टाईममध्येच सारखं सारखं झंझटमारी ते करण्यापेक्षा वन टाईममध्येच आपण असं जर शेड बांधला तर काय फरक पडतंय? वन टाईममध्येच आपले पैसे तेवढे जाणार आहेत. प्रत्येक टायमाला उठबस हे सारखं करण्यापेक्षा, त्यांची वेगवेगळी काळजी घेण्यापेक्षा, आता जर ह्यांचा आता आमचा जो शेड आहे ह्याच्यात ह्यांची अशी वेगळी देखरेख अशी काही करायची गरज नाही आहे. कुठल्याही ऋतूत असू दे, त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही आहे. तर मग ही अशी गोष्ट आहे की जसं आता समजा माकडाचं घर कसं होतंय, माकड विचार करतो की घर आता पावसाळा आलाय, मी घर बांधावं, तो सर विचार करण्यामध्ये पावसाळा निघून जातो आणि पावसाळा गेला की पुन्हा तो म्हणतोय की जाऊ दे पुढच्या टायमाला बघताय. मग असं करण्यापेक्षा आपण विचार न करत बसण्यापेक्षा एक्झॅक्टली लगेच निर्णय घ्यायचा आणि आपल्याला लगेच आपला शेड तयार करायचा आहे. आता काही लोकांकडे बघा, काही लोक असे विचार करतील की माकडाचं उदाहरण देत आहेत आणि वन टाइममध्ये तर पैशाचा हा आपल्याला तामझाम हा येतोच, कुठं येत नाही असं नाहीये. तर सर्वांकडे जास्त पैसे असतात असं पण नाहीये, पण आपण विचारच नुसता करत नाही राहायचंय. तर आपली जर मेंढरं आपल्याला व्यवस्थित ठेवायची असतील किंवा शेळ्या असतील, जे आपल्याला नियोजन सारखं सारखं न करायचा एकदा वन टाइममध्ये करायचं आहे, तर ते आपल्याला तेवढं जोडतोड करावं लागणारच आहे. लोक असे पण सांगतात की पावसाळ्यात खास करून मेंढ्यांची वगैरे काळजी घ्यावी लागते, तर असं काहीही करायची गरज नाहीये. मी तुम्हाला सांगते, आम्ही या मेंढ्यांसाठी पावसाळ्यात अशी काहीच काळजी वगैरे घेत नाही आणि काळजी घ्यायची तर गरजच नसते मुळात. फक्त एवढंच आहे, त्यांच्यासाठी जो निवारा आहे तो चांगला असला पाहिजे. कारण की आता आमच्यासारखा पाऊस तर कुठेच नसणार आहे. कारण की तुम्हाला खोटं वाटत असेल पण नक्कीच आता ह्या पावसाळ्यात सुद्धा कुणी पण या बघा, इथे कसं वातावरण आहे, किती थंडी आहे, किती वारा आहे आणि पाऊस सुद्धा किती आहे. तर काय आता तुमच्या भागाकडे कसं होतंय की आला आला पाऊस गेला, परत ऊन पडतंय थोड्या टायमानं आणि तुम्ही जरी भिजलात तरी त्या उन्हात सुकून जातंय. पण आमच्या इकडे जर एखादा माणूस भिजला ना तर अख्खा दिवस त्याला थंडीमध्ये राहावं लागतंय, त्याला उबच येत नाही, कारण की तो इतका भिजून जातो. ऊन तर आता नाही नाही बोलला तर 15 मेला गेलेला आहे, आज 24 जून आहे, तरी पण ऊन आलेला नाही आहे. ह्याच्या पुढे किती दिवस ऊन येणार नाही हे पण आपल्याला माहीत नाहीये. तर अशा वातावरणामध्ये आपले ह्या मेंढरं जगतायत, त्यांच्यासाठी काही स्पेशल काळजी वगैरे नाहीये, अशात त्यांना काय होत नाहीये. मग तुमच्यासारख्या वातावरणामध्ये काय होणार आहे? मग फक्त आपल्याला काळजी एवढीच घ्यायची, त्यांना खायला चांगलं असलं पाहिजे आणि त्यांचं जसं आपलं घर स्वच्छ असतं आणि जसं पाणी वगैरे कुठे गळत नाही तसंच ह्यांना निवारा जो आहे तो चांगला पाहिजे, कुठे गळत वगैरे राहिला नाही पाहिजे. त्याच्यासोबतच त्यांना खालनं वलं नाही पाहिजे, वल नाही आली पाहिजे.
एवढंच करायचं आहे, एवढंच फक्त आपल्याला त्यांच्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या ठेवायच्या आहेत. बाकी स्पेशल अशी त्यांची काळजी कुठलीच घ्यायची नाहीये. आणि खरंच आमच्या इकडचं जो वातावरण आहे ना तो अतिशय, आम्हाला असं कधी कधी असं वाटतंय की हे जे 3 ते महिने आहेत ना, 3 ते 4 महिने, हे आपण कुठेतरी दुसरीकडे जाऊन राहायला पाहिजे. कारण की एवढ्या थंडीला, एवढ्या पावसाला आम्ही स्वतः कंटाळतो, पण ह्या मेंढरांना मात्र काही प्रॉब्लेम येत नाही. मग अशा वातावरणामध्ये आपली मेंढरं चांगली राहतात. मग 10-12 शेडचं काम काढण्यापेक्षा, सतत हे करा ते करा करण्यापेक्षा आपला वन टाइममध्ये असं शेड बांधणे आणि एकदम ओके राहणे. तसं बघायला गेलं तर जसं पावसाळा आला तर आमच्या इकडे जी मेंढपाळ येतात ना, मेंढरं घेऊन चरायला वगैरे, ते आता पावसाळा आला की आपल्या गावाला निघून जातात. तर काही ना असं वाटेल की यांच्याकडे चारायलाच काय नसेल म्हणून मेंढरं घेऊन जात असतील, तर तसं काही नाहीये. आमच्याकडे म्हणजे आता तुमच्याकडे जेवढी शेती होते ना तेवढी शेती आमच्याकडे पडून आहे. आणि पडून आहे त्याचं कारण एवढंच आहे की त्या मेंढपाळांना माहिती आहे की ह्या वातावरणामध्ये इथे मेंढरं ही थांबू शकत नाही, जगू शकत नाही. त्यामुळे ती पावसाला आला ना की ती आपल्या गावाकडे निघून जातात. चारायला चारा एवढा आहे की 12 महिने तुम्ही रानात जरी चारलात ना तरी सुद्धा ती मेंढरं चरू शकतात, एवढा अमाप चारा आहे. पण इथला वातावरण जो आहे तो मेंढपाळांच्या मेंढ्यांना सहन होणार नाही, यासाठी ती आपल्या आपल्या निघून जातात. आणि तशा वातावरणामध्ये आपली ही मेंढरं जी आहेत ती एवढ्या चांगल्या प्रकारे राहतात. फक्त त्यांचा जी खाण्याची सोय आहे ती चांगल्या चाऱ्याची पाहिजे आणि राहण्याची सोय पण चांगली पाहिजे.